Friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी माझ्या बागेचा व्हिडिओ न टाकता आम्ही भंडारदरा इथे फिरायला आलेला आहोत. तर त्याचा छोटासा असा व्हिडिओ मी टाकत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, हे दोन्हीकडून जे पाणी येत आहे तर ते दोन धबधब्यांचं पाणी इथं एकत्र होऊन असं समोर या नदीद्वारे समोर एकत्रित असं या पुलाखालून वाहत जात आहे. इथे भंडारदऱ्याचं वातावरण तर खूप सुंदर असं वातावरण आहे आणि पाणी तर आपल्याला सर्वत्रच म्हणजे जिकडं नजर जाईल तिकडं आपल्याला असं पाणीच पाणी दिसत आहे. आणि ही नदी तर एवढी खळखळून अशी वाहत आहे, कारण इथे म्हणजे सर्वत्रच असा खूप सारा म्हणजे जास्तच पाऊस सुरू आहे. त्यामुळे इथले जे डोंगर माथ्यावरचे जे छोटे मोठे धबधबे आहेत ते खूप सारे असे प्रवाहित झालेले आहे, म्हणजे वाहत आहेत. तर आणि हे पिवळे फुलं तर इथे या डोंगर माथ्यावर एवढे सुंदर असे दिसत आहेत, म्हणजे जिकडे नजर जाईल तिकडे असे हे फुलं दिसत आहेत. जसं काय असं वाटत आहे की इथे निसर्गाने सर्वच रंगांची उधळण केलेली आहे असं वाटत आहे, कारण इथलं वातावरणच एवढं छान आहे. म्हणजे जे डोंगराला असे व्हाईट ढग आहेत ते असे पूर्ण असे झाकून घेत आहे आणि लगेच काळे कुट्ट ढग होऊन पावसाला सुरुवात होत आहे. आणि ही नदी तर एवढी खळखळून अशी वाहत आहे, कारण धबधब्यांचं पाणीच एवढं जास्त येत आहे की त्यामुळे हे नदी नाले एवढे तुडुंब असे भरून गेलेले आहेत. आणि एवढं वातावरण असं छान झालेलं आहे का एवढा पाऊस सध्या तरी एवढा पाऊस नसतो, परंतु यावेळेस पाऊस हा जास्तच सुरू आहे. त्यामुळे हे धबधबे जे आहेत ते आत्तासुद्धा जास्त म्हणजे खूप जास्त प्रमाणात असे वाहत आहेत. आणि हे फुलं तुम्ही बघू शकता, जिकडे नजर जाईल तिकडे असे हे पिवळे फुलं या डोंगर माथ्यावर दिसत आहेत. म्हणजे सर्वत्रच असे हे फुलं दिसत आहेत. अशा ह्या पाऊल वाटा आहेत, तुम्ही बघू शकता. हे सुंदर असे हिरवेगार झाडं दिसत आहेत, पिवळे फुलं दिसत आहेत आणि ही मधातून अशा पाऊल वाटा आहेत आणि सर्वत्र असं जंगल आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. आणि जर तुम्हाला इथे भंडारदराच्या निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर भंडारदरा हे ठिकाण अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे आणि नाशिकवरून 60 किलोमीटर आणि इगतपुरीवरून 45 किलोमीटर अशा अंतरावर आहे. आणि खूप इथे डॅमसुद्धा आहे. म्हणजे आपल्याला इथे या धबधब्यापर्यंत येण्यासाठी आपण आपलं वाहनसुद्धा घेऊन येऊ शकतो. म्हणजे जिथे पॉईंट आहे तिथे आपले गाड्या पार्क करून आपण हे जे धबधबे आहेत ते अर्ध्या किलोमीटरावर आहेत, काही जवळसुद्धा आहेत. म्हणजे तिथपर्यंत आपण अशा पाऊलवाटासुद्धा आहेत, त्याने आपण चालत जाऊन ते बघू शकतो आणि त्याचा आनंद घेऊ शकतो. तर इकडे बघू शकता, हे सर्वत्रच असे हे पिवळे फुलं आहेत. तर खूप सुंदर असं हे वातावरण आहे आणि इथे हे जे पाणी दिसत आहे हे धबधब्यांचेच पाणी आहे. म्हणजे खूप सारे असे धबधबे प्रवाही झालेले आहेत, खूप वाहत आहेत आणि त्याचंच पाणी हे असं जात आहे. आणि साईडला मस्त अशी भाताची शेती आहे, म्हणजे साळ आहे, तर त्याचासुद्धा खूप सुंदर असा सुगंध येत होता. सर्वत्र आपल्याला हे भाताची शेती दिसेल. इथे दुसरं कुठल्याच प्रकारचं पीक आपल्याला दिसणार नाही, फक्त साळच आहे. कारण इकडे पाऊस जास्त होतो, त्यामुळे साळच घेतली जाते. आणि हे बघू शकता, इथे हा धबधबा जो आहे तो किती मोठा असा आहे आणि किती प्रवाही आहे. खूप सारं पाणी असं धो-धो वाहत आहे. तर इकडे बघू शकता, हे इथे धबधबे बघण्यासाठी पर्यटन खूप प्रमाणात येत राहतात. सॅटर्डे संडेला तर खूपच गर्दी असते, कारण वातावरणच इथले खूप छान आहे. आणि हे बघू शकता, हा धबधबासुद्धा खूप मोठा असा आहे. आणि हे इकडलं जे भंडारदऱ्याला जाण्यासाठी जो रस्ता आहे तो सुद्धा खूप मस्त आहे. आणि हे भंडारदऱ्याचं डॅम्प आहे, किती फुल असं भरलेलं आहे. त्याचं वरून सुद्धा त्याच्या गेटवरून पाणी पडत आहे, म्हणजे खूप असं तुडुंब भरलेलं आहे. बघू शकता, खूप सुंदर असं हे वातावरण आहे. हे जे ढग आहेत ते डोंगराला असे झाकून घेत आहेत. ह्या अशा पाऊल वाटा आहेत आणि धबधब्याकडे जाण्यासाठी अशा पायऱ्यासुद्धा केलेल्या आहेत. परंतु आपण या अशा ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी किंवा असे जे प्रवाही धबधबे आहेत अशा ठिकाणी आपण आपली स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे आणि आपल्यासोबत असलेल्यांची सुद्धा काळजी घेऊनच या धबधब्याचा आनंद घ्यायला पाहिजे. कारण अतिउतावळेपणा हा आपल्या अंगलटसुद्धा येऊ शकतो. कारण इथे खूप असे पर्यटन येतात की ते व्हिडिओच्या किंवा फोटोच्या नादामध्ये ते त्यांचं लक्षसुद्धा राहत नाही आणि काही हादसे होऊन जातात. तर इथे तर नक्कीच यायला पाहिजे बघायला, परंतु आपण थोडी काळजीसुद्धा घ्यायला पाहिजे. आणि तर इथलं वातावरण तर बाकी खूपच छान आहे. आणि हा माझा इथे राहण्यासाठी सुद्धा खूप छान अशा हॉटेल्स आहेत, म्हणजे रोड साईडला सुद्धा हॉटेल्स आहेत. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.